सर्वांना नमस्कार. इकडं बाळाच्या दोन्ही माऊ, आम्ही ना पाणीपुरी खायला आलेलो. म्हणजेच मी नाही हो, माझी तब्येत ठीक नाही आहे. त्या बाळाच्या माऊ आणि बाळ हे लोक आलेले खायला. पण काय माहिती पाणीपुरी हे लोक खाणार का दुखणार माझं आहे तसं. त्यानंतर लगेच आलो ताबडतोब दवाखान्यामध्ये, कारण खूप दुखत होतं ना पोटात म्हणूनच. त्यानंतर लगेच सलाईन लावाय घेतली, कारण ना एवढी माझी माझी ताकदच नव्हती सहन करण्याचं, एवढा विकनेसपणा. आणि माझं लगेच 1 किलो वजनसुद्धा कमी झालं. 35 होतं, 34 वजनसुद्धा एवढं कमी झालं लगेच. एवढं माझं दुखायलेलं आहे. आणि माझं पहिलंच ऑपरेशन झालेलं आहे, तरी पण ना काही फरकच नाही पडला.
बाळा थांब ना जरा, शांत बस ना जरा.
एवढं मोठं ऑपरेशन असं वाटतं उगाच झालं. त्यानंतर बघा सलाईन लावायला घेतली. एवढं खतरनाक दुखतं ना, दुखत असल्यावर काही समजत पण नाही.
हे दे चंदा मामाला, त्याशिवाय हे पोरग राहणार नाही. रडवत.
त्यानंतर सलाईन लावून झाल्यानंतर आलो मेडिकलमध्ये, कारण बबड्याला दात निघतायत ना, त्याच्यासाठी हे मणी आणि हे गोळ्या डॅन्टॉक्सच्या तेच घ्यायला आलो होतो, कारण बबड्या पण खूप किरकिर करत आहे.
ते रडवं लाईट.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी वापस रात्रभर मला एवढं दुखत होतं ना पोटात, मला सहनच नाही झालं. त्यामुळे सकाळी 4 वाजले मला दवाखान्यात घेऊन आलेले. आणि बबड्याचं कॉन्ट्रॅक्ट त्यांच्याकडे होतं, आज मावकडं नव्हतं, म्हणून बबड्याला त्यांनीच पकडलं होतं. तर बबड्या असं काही त्यांना बुचकुरे मारत होता.
एक पण मेहनत लावलं.
त्यानंतर ॲडमिट वगैरे केलं आणि BabdyaChiMumma बघा कसे ॲक्शन करून दाखवतात, म्हणतात तुझ्या सलाईननं मला डायरेक्ट भीकच मागावं लागेल. म्हणलं तसं काय नाही हो, दुःख लागल्यावर काय करायचं. मग ते सांगत होते ते.
आता बरं वाटतंय?
नाही ना,
हा तर बोल कुठल्या तर गोष्ट थोडं तरी.
नाही बरं वाटत तर नाहीच बोलणार ना. बळजबरीनं का हा बोलू, घरी जाऊन वापस दुखल्यावर.
परत दुखलं की डायरेक्ट तुला तिकडच नेणार आहे.
कुठं?
शास्त्रीनगरला, इकडे आहे उल्हासनगरला सेंटरला, तिथं ऍडमिट करून घ्यायचं. तर पोराचं कसं बी तू का त्याला ध्यान देत नाही बसायचं माहिती मला.
काय?
पोराचं तू बोलते पोराला पण सांभाळायचं बरोबर.
हां हां,
आणि ते पोरगं रडायला लागलं, हे काही नाही रडतो गप्प आवाज काय, ते तसंही रडत राहणार. त्यापेक्षा ऍडमिट हो, मम्मीकडे तुझ्या ठेवतो याला.
ते राहील का माझ्याशिवाय?
राहील ना तुझ्याशिवाय काय तरी उगाच.
मग माझं बाळ आहे, तर माझ्याशिवाय कसं राहणार मला सांगा बरं.
अरे त्याला दूध पाजता येईल ना.
ते नाही पिणार.
हम्म. भूक लागल्यावर बरोबर पिते ते. आणि ते आता खातं झाले, त्याला काही पेस्ट बीस दिलं तर पोट भरते, नको टेन्शन घेऊ.
मग ते त्याच्या आईला विसरलं तर?
विसरू दे ना, तसं काय फायदा आहे, सतत दुखत राहते.
मी हा व्हिडिओ टाकणार आहे
कुठं?
यूट्यूबला.
यूट्यूबला?
देखो मेरी पती की सच्चाई.
ठीक है, तुम भी देखो मेरी पत्नी की सच्चाई.
<laughs> दिखालो. तो एवढं दुखतंय तरी तुमचे नाटकं चालू आहेत. <laughs> चेहरा दाखवा. ये देखो ये इंसान का चेहरा. लव you, love you बोल बाबड्या. ए बबड्या, ए मोठा बबड्या.
तिथं आहे बघ.
तो तर आहेच माझा जीव, तू पण आहेस ना. लव you Babdya, love you बोल ना.
कशाला इकडं घालत ते लाईव्ह?
लाईव्ह नाही, व्हिडिओ काढते. लव you बोला.
ती संपली झाल्यानंतर.
सलाईन आले संपत गाईस. इकडे बबड्याची मस्त झोप चालू आहे. बबड्याची माऊ बसले, बबड्याला झोपतो. रुद्र.
याला वाफ देऊ शकतो का? सर्दीला. ते.